नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण synthesis म्हणजेच काय, वाक्यांचे प्रकार ह्याच्यातला दुसरा प्रकार पाहतोय, म्हणजेच compound sentence. ह्या आधीच्या सेशन्समध्ये आपण सिंपल sentence कसे बनवायचे त्याचे आपण सगळे प्रकार पाहिलेले आहेत, त्याच्या वाक्यरचनाही घेतलेले आहेत. बघा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटून जाईल, वरती आय बटनमध्ये पण भेटून जाईल आणि त्याची एक सेपरेट प्लेलिस्ट आहे, तुम्ही पाहून घ्या synthesis म्हणून, वाक्यांचे एकत्रीकरण म्हणून. बघा, आजचं हे जे आहे compound sentence. बघा, compound sentence बनवण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत. ह्या आधीच्या सेशनमध्ये मी निदर नॉर आणि not only but also आणि त्याच्या आधीच्या सेशनमध्ये मी अँड वापरून तुम्हाला compound sentence बनवायचं हे शिकवलंय. बघा, compound sentence म्हणजे काय आधी समजून घ्या. Compound sentence म्हणजे संयुक्त वाक्य, म्हणजे दोन वाक्य तुम्हाला काय करायचे, जोडायची. राईट, काय करायचे, जोडायचे. मग त्या जोडण्याच्या पद्धतीला तुम्ही काय म्हणणार, कॉ काय म्हणणार बघा, कॉर्डिनेशन. काय कॉर्डिनेशन पद्धतीने तुम्हाला ते जोडायचे. मग त्याच्यामध्ये काही जोड्या येतील, जसे की neither nor, as well as, not only but also. ह्या ज्या जोड्या जशा जशा तुम्हाला त्याच्यामध्ये वापरायचे त्यांचा वापर करून. बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे काय वाक्यरचना जोडायची पद्धती, एक ऑर आहे, दुसरी आहे तुमची काय ॲज वेल ॲज आहे, दुसरी आहे तुमची काय ॲज वेल ॲज आणि तिसरी आहे अदरवाईज. बघा, you are ill, you are tired. बघा, कन्सेप्ट खूप सोपा आहे. यू आर महत्वाचं आहे, कर्ता आणि एक सहकारी क्रियापद. You are ill, comma निघेल, हा यू निघेल, आर निघेल, फक्त टायर्ड, आर टायर्ड. ऑर नंतर काय करायचं, हे निघून जाणार. ओके, या प्रकारात दोन वाक्याच्या मधोमध ऑर वापरतात, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, कम here, comma निघून जाईल, त्याऐवजी गो, सॉरी ऑर नंतर गो there. आलं लक्षात? जर हे एक तुम्हाला सोपं उदाहरण दिलं आणि थोडंसं एक किचकट होतं, काय की you are ill and you are tired. ह्याच्यामध्ये काय की हा यू हा you same आहे, म्हणजे कोण, तूच. You are ill and you are tired म्हणजे एकाच व्यक्तीसाठी वापरलेले आहे. बघा, you are ill or tired, हा लक्षात. आता त्याच्यानंतरच पहा ॲज वेल ॲज.
बघा, Rahul was famous for his wealth, he was famous for his military power. बघा, ह्यासाठी तुम्हाला थोडासा वाक्यांचा सराव करावा लागणार आणि तुम्हाला वाक्यांचा थोडासा अर्थ पण समजून घ्यावा लागेल. बघा, हे तुमच्या लगेच लक्षात येणार नाही, ह्यासाठी तुम्हाला वाक्यरचना सोडवाव्या लागतील. ह्याचे काही नियम वगैरे असं काही नाहीये. यासाठी तुमचं as well as, neither nor हे जे तुम्ही वाक्यरचना सोडवता ना, ह्याचे सेपरेट नियम आहेत, राईट. मी ते माझ्या ह्या चॅनलवर आहेत, त्याचे सेपरेट आपण प्लेलिस्ट बनवलेली, पाहून घ्या तुम्ही. बघा, ह्याच्यामध्ये ह्याची वाक्यरचना, राहुल वॉज फेमस. आता इथं Rahul was famous, okay, for his wealth. आता बघा, ह्याच्यामध्ये सेम आले, he was famous, हे तिन्ही शब्द निघून जाते. हम्म, त्याच्याऐवजी काय येईल दोन्ही वाक्याच्या मध्ये? ॲज वेल ॲज, ओके, काय येणार? As well as, sorry, for पण निघून जाईल, his military power. म्हणजे he was famous for his wealth as well as his military power. म्हणजे बघा, समान शब्द आहेत ना, वॉज फेमस फॉर, है की नाही, है की नाही, मग ते निघून जाणार. हे दोन्ही वाक्याच्या मध्ये काय? ॲज वेल ॲज, आलं लक्षात. त्याच्यानंतर हे बघा, otherwise we must play well, we will not win the match. खूप सोपं आहे. We will, sorry, we must play well, otherwise, ह्याच्यामध्ये काय नाही, दोन्ही वाक्याच्या मधोमध डायरेक्टली तुम्हाला अदरवाईज ऍड करून टाकायचंय. काही याच्यामध्ये असं काय रॉकेट सायन्स नाही, पुढचं वाक्य आहे तसंच लिहून काढायचंय. ओके, काही त्याच्यामध्ये हे नाहीये, काय कन्फ्युजन नाहीये. दोन्ही वाक्याच्या मध्ये not otherwise टाकायचं, क्लिअर. आता ह्याच्यानंतरची जी वाक्यरचना आहे ती आहे तुमची नेवर लेस. बघा, हे तुम्ही कधी ऐकलं नसेल हा शब्द ग्रामरच्या ह्याच्यामध्ये, पण कंपाऊंडमध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण सेम तुम्हाला दोन्ही वाक्याच्या मध्ये काय करायचंय, त्याचा यूज करायचा आहे. काय त्याचा तुम्हाला यूज करायचा आहे. बघा बघा वाक्यरचना, राकेश फेल. वाक्याचा अर्थ समजून घ्या की He continued his studies. बघा, नेव्हरदलेसचा अर्थ काय मराठीमध्ये सांगतो, तरी सुद्धा. बघा, लक्षात ठेवा. राकेश फेल्ड, कॉमा काढायचा, नेव्हरदलेस, नेव्हरदलेस सेम आहे तसंच पुढं ही कंटिन्यू his studies. काही अवघड नाही. दोन्ही वाक्याच्या मध्ये काय करून टाकायचं? नेव्हरदलेस. हे तुम्हाला त्या वाक्याचा अर्थ कळल्यानंतर कुठलं कसं वापरायचं हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि दुसरं म्हणजे काय की तुम्हाला ह्याचा सराव करावा लागेल. सराव केल्यानंतरच तुम्हाला कुठं ऑर वापरायचं, कुठं ॲज वेल ॲज वापरायचं आणि कुठं अदरवाईज वापरायचं हे तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.